नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया रस्सा भाजी. झणझणीत अशी रस्सा भाजी पाहूया. तेल टाकले, जिरे मोहरी टाकली आहे, बेसन पीठ आहे, त्याच्यात मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, थोडीशी हळद. आता आपण छान घट्ट होईपर्यंत हलवूया. थोडं मीठ घालूया. मस्त पिठलं बनवून घेऊया घट्ट असं. घट्ट बनवून घेऊया, तर घट्ट बनलं पाहिजे हे. तर हा झाला गोळा आपला. एका प्लेटला असं तेल लावून घेऊया आणि थापून घेऊया वड्या. आता आपल्याला आता आपल्याला याच्या वड्या हे असं आपण थापून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याच्या पडायच्यात वड्या. आता ह्याच्यात तेल घालूया.
मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. आपल्याला घालायचे जिरे मोहरी, सगळे मसाले, गरम मसाला, धनाजिरा पावडर पावडर आणि हा तिखट मसाला, मिरची पावडर. आता आपल्याला त्यात घालायचं आहे, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच आपण, जेवढं रस्सा हवा आहे ना तेवढंच आपण हे घालणार आहोत वाटण, कांद्या खोबऱ्याचं वाटण. छान असं परतायचं, असं परतलं, छान परतून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. आता आपल्याला घालायचं त्यात पाणी, थोडंसं पातळच ठेवायचं, बस, जास्त नाही. आता आपल्याला ह्याचं मीठ पण कमी घालायचं, कारण आपण पिठल्यामध्ये मीठ घातले त्यामुळे आपण ह्याच्यात मीठ कमी घालायचं, जास्त घालायचं नाही. आता आपल्या वाटणाला उकळी येते तोपर्यंत आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. छान आपल्याला याला छान उकळी येते आता. किती छान उकळी आली बघा आपल्याला ह्याला. उकळी आली की त्याच्यात आपल्याला एक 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 वडी सोडायची. आपण जी पिठल्याची वडी करून घेतली ती वडी सोडायची. फार मोठ्या करायच्या नाहीत वड्या, अगदी मीडियम करायच्या. किती छान कट आलाय बघा आपल्या वडेला. थोडासा पावभाजी मसाला घालते.
वरून घालायची कोथिंबीर. चला, आपली भाजी तयार आहे. भाजीला काही नसली पटकन ही भाजी करायची, किती छान लागते, खूप सुंदर लागते ही भाजी, खूपच सुंदर लागते, खायला खूप टेस्टी लागते. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.